नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पौष्टिक असे मसुराची डाळ आणि उडदाची डाळ याचे डोसे बघणार आहोत. चला तर मग आपण आता याचे डोसे कसे करायचे ते बघूया. आता प्रथम मी तीन छोट्या वाट्या भरून मसुराची डाळ घेतली आहे आणि तीन वाट्याला एक वाटी उडदाची डाळ मी यामध्ये टाकली आहे. आता ही स्वच्छ धुवून आपल्याला एक दीड तासासाठी भिजत ठेवायची आहे. चला तर मग आपण आता हे भिजत ठेवूया आणि दीड तास वाट बघूया. आता तर ही दीड तासामध्ये अगदी छान अशी भिजते मसुराची डाळ आणि उडदाची डाळ. आणि आता तर बघा मैत्रिणी, आता दीड तास झालेले आहेत. आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही उडदाची डाळ आणि मसुराची डाळ सर्व त्याचं पाणी काढून काढून घेऊया. आता ही अगदी छान अशी भिजलेली आहे. आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही डाळी काढून घेऊया. अगदी पौष्टिक असे हे डोसे तयार होतात आणि डायबिटीजच्या व्यक्तींसाठी तर मसुराची डाळ ही अगदी छान आहे डायबिटीजच्या लोकांना. आता यामध्ये मी लसणाच्या पाच सहा पाकळ्या घातलेल्या आहे आणि आता तीन मिरच्या टाकल्या आहे. आता तिखट आणि लसूण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मिरची टाकलेली आहे आणि आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया थोडी. कोथिंबीर मी ही काड्यासहित वापरलेली आहे. कोथिंबीर टाकूया आणि आता यामध्ये दोन तीन पानं पालकाची टाकायची. अगदी पौष्टिक असे हे डोसे तयार होतात बघा. आता दोन तीन पानं पालकाची टाकायची आणि आता यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत दोन चमचे. आता थोडी हळद टाकूया आणि जिरे टाकू दोन चमचे आणि आता थोडंसं मीठ टाकायचं त्यामध्ये. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यातच टाकून घ्यायचे की त्यामुळे सर्व व्यवस्थित असे मिक्स होतात डाळीमध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. बघा आता यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आहे आणि आता आपण हे बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि आता थोडासा हिंग टाकलेला आहे मी त्यामध्ये.
आणि आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे बघा. तुम्हाला जसं घट्ट पातळ लागतं तसं तुम्ही थोडंसं त्यामध्ये पाणी क-, कमी जास्त करू शकता. आता आपण याचा डोसा तव्यावर टाकूया बघा. अगदी पौष्टिक असं हे पीठ तयार होतं आणि मुलं पालक खायचा कंटाळा करतात, त्यामुळं अशा प्रकारे त्यांना डोशामध्ये थोडा पालक टाकून दिला तर तो अगदी पौष्टिक असा डोसा तयार होतो. आता गॅसवर मी नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे आणि याला थोडंसं तेल लावायचं, तेलाचा पण जास्त आपल्याला वापर करायचा नाही आहे यामध्ये. आणि आता आपण डोसा तव्यावर टाकून घेऊया. तर बघा आता आपण डोसा आपण तव्यावर पसरून घेऊया. अगदी सुंदर कुरकुरीत असा याचा डोसा तयार होतो आणि नाश्त्यासाठी तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, पौष्टिक अगदी. आता आपण डोसा टाकून घेतलेला आहे. तर बघा अगदी सुंदर त्याचा कलर पण छान दिसतो आणि कलरकडं पाहून मुलं हे आवडीने खातील बघा. आता त्याच्यावर थोडंसं तेल सोडूया आपण आणि आता यामध्ये आपण अजूनही भाज्या ॲड करू शकतो. आता आपण तो आता पलटून घेऊया. बघा अगदी सुंदर पटकन असा हा डोसा निघतो तव्यावरून सुद्धा. तर बघा अगदी कुरकुरीत असा हा डोसा आपला तयार झालेला आहे आणि असा बिलकुलही हा तव्याला चिटकत नाही डोसा. आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आणि आता मुलं मुलांसाठी आपण त्याच्यावर एक चीज क्यूब किसून द्यायची, त्याची सुद्धा टेस्ट खूप छान लागते बघा. याच्यावर चीज क्यूब चीज जर आपण टाकलं तर अगदी टेस्ट पण छान लागते आणि मुलांनासुद्धा हे चीज घातलेला डोसा अगदी आवडीनं मुलं खातात. बघा आपण त्याच्यावर थोडं चीज टाकलेलं आहे आणि हा लोणच्याबरोबर मी सर्व केलेला आहे. तर आता हा सर्विंग प्लेटमध्ये मी लोणचं आणि चीज याच्याबरोबर सर्व केलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हे पौष्टिक डोसा ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचा डोसा करून बघा आणि तुमच्या मुलांना खायला द्या. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.